माननीय खासदार संजयजी राऊत यांची गुलमोहर रेस्ट हाऊसमध्ये रूम नंबर 102 येथे पाहणी व पत्रकार परिषद. दिनांक 21 मे रोजी धुळे शहराच्या मध्यवर्ती भागात असणाऱ्या गुलमोहर रेस्ट हाऊस रूम नंबर 102 येथे 1 कोटी 84 लाख रुपये आढळून आले होते. धुळे शहराचे माजी आमदार श्री अनिल गोटे यांनी त्या ठिकाणी 5 ते 6 तास उपोषण करून मिळालेली कोट्यावधीची रक्कम या ठिकाणी आली कशी, कोणी आणली, कोणासाठी आणली, या सर्व बाबींची चौकशी व्हावी यासाठी उपोषण केले होते. संपूर्ण घटनेची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी केली होती. त्या अनुषंगाने शिवसेना उद्धव सेनेचे ज्येष्ठ नेते माननीय खासदार श्री संजयजी राऊत यांनी गुलमोहर रेस्ट हाऊस येथे भेट देऊन रूम नंबर 102ची पाहणी केली. पत्रकार परिषद घेऊन त्यांनी सांगितले की,
त्याची किंमत तुम्हाला चुकवावी लागेल. 102 खोलीचं प्रकरण आम्ही सोडणार नाही, अजिबात सोडणार नाही. तसंच कामराज अण्णा निकम, कामराज निकमचं सुद्धा प्रकरण मी घेऊन चाललो, म्हणजे आता सगळी प्रकरणं धुळ्यामधला प्रचंड भ्रष्टाचार, बरोबर. त्याच्यात मी बोलण्यापेक्षा इथे सगळे या भागातले प्रमुख नेते इथे आहेत. महापालिका असेल, प्रशासन असेल, PWD असेल, किती वेळा बोलायचं, काय कारवाया झाल्या? आम्ही संघर्ष करतोय, आम्ही लढतोय म्हणून काही प्रकरण समोर तरी येत आहे. ही 2 एक कोटीचे सापडले तर अनिल अण्णा गोटे यांनी पाळत ठेवून आमच्या शिवसैनिकांबरोबर, अतुल सोनावणे होते, सगळे लोक होते, नरेंद्र परदेशी होते, नरेंद्र सगळे होते आमचे, म्हणून हे महाराष्ट्राला हे दिसलं तरी काय चाललंय या राज्यात. अंदाज समितीचा चेअरमन हे फार पवित्र काम, विधिमंडळाचं अत्यंत महत्वाची समिती आहे. अंदाज समिती, एस्टिमेट कमिटी ही विधिमंडळातली अत्यंत महत्वाची समिती आहे. इथे चेअरमनला नजराणा देण्यासाठी, नजराणा कोट्यवधी रुपये जमा होतात ठेकेदाराकडून, त्यांनी केलेली काळी कृत्य लपवण्यासाठी. खरं म्हणजे ही काळी कृत्य उघड करा, त्यांनी कामं केलेली नाहीत, त्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, त्यांनी सरकारी पैशाचा अपहार केलाय, हे शोधून त्यांना शिफारस त्यांच्या शिक्षेची करण्यासाठी ही एस्टिमेट कमिटी, आणि तिथेच कुंपण शेत खातं. बरं, हे महाशय कोण आहेत चेअरमन? तर एकनाथ शिंदे गटाचे, SNC गटाचे आमदार. त्यांचा पूर्व इतिहास काय आहे? ते आमच्याकडे होते, ते का गेले? त्यांच्यावर ईडीची कारवाई.
भ्रष्टाचाराच्या एका प्रकरणात, म्हणजे त्यांचा पूर्व इतिहास हा तसा तोच. त्यांना अंदाज समितीचे चेअरमन करताना तुम्हाला पूर्व इतिहास दिसला नाही का? अशा प्रमुख पदावर चेअरमन विधिमंडळाच्या संदर्भात भ्रष्टाचार विधिमंडळात पोहोचला, मंत्र्यांच्या कार्यालयातून विधिमंडळात पोहोचला. विधानसभेचे अध्यक्ष काय करताय? मी भ्रष्टाचार विधिमंडळात येऊ देणार नाही. अहो, तुमच्या खुर्ची खाली भ्रष्टाचार, तुम्ही भ्रष्टाचार करून 40 आमदारांना अपात्र ठरवले, तुमच्याकडनं आमच्या अपेक्षाच नाही. तर आम्ही हे प्रकरण सोडतो. 102 खोलीचं रहस्य पूर्णपणे आम्ही उघडतो. आमच्याकडे पूर्ण माहिती आहे याच्यात. जालना कांडामध्ये जालन्यात जमा झालेले पैसे या क्षणी कुठे आहेत ते मला माहिती आहे, ते अण्णा नाही.